राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. राज्यातील सरकारी, निमसरकारी पेन्शनधारकांच्या चार टक्के डी ए डी आर वाढीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. प्रत्यक्षात या परिपत्रकाचा फायदा नेमका पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण घडामोडी, महत्त्वपूर्ण बातम्या, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेलं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद नागपूर विभागाचं हे महत्त्वपूर्ण असं पत्र आहे. हे पत्र माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय शिक्षण मंत्री, सचिव यांना निर्गमित झालेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. केंद्र शासनानं घोषित केल्याप्रमाणे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचे आदेश निर्गमित करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण पत्र आहे. याच्यामध्ये असंही नमूद केलेलं आहे की केंद्र शासनानं केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू केलेला आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळानं एकमतानं घेतलेल्या धोरणात्मक निर्णयानुसार राज्य शासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारक यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करणं आवश्यक आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सदर लाभ मिळवण्यासाठी राज्यातील कर्मचारीसुद्धा मोठ्या आशेनं आपल्या शासन निर्णयाची वाट बघत आहेत. एक दोन संदर्भ क्रमांक एक दोनद्वारे माझे संदर्भ दोन व चारद्वारे माननीय श्री नागो गाणार, माजी विधान परिषद सदस्य यांचं यांना पत्र आपल्या कार्यालयाला जे पत्र आहे, निवेदन जे आहे ते दिलेलं आहे. परंतु अद्यापही सर्व राज्य कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारक सदर महागाई भत्त्यापासून वंचित असून आपल्या शासन निर्णयाची मोठ्या आतुरतेने वाट बघत आहेत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की केंद्र शासनानं घोषित केल्याप्रमाणे राज्य शासकीय कर्मचारी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता देण्याबाबत शासनादेश निर्गमित करून राज्य कर्मचाऱ्यांना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना सदर आर्थिक लाभ मिळवून द्यावा हे आपणास विनंती असल्याचं हे पत्र महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून निर्गमित झालेलं आहे. पत्र देण्यात आलेलं आहे, निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना चार टक्के डी ए वाढ डी ए वाढ डी आर वाढी संदर्भात शासनादेश निर्गमित होऊ शकतो. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण पत्र. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, शैक्षणिक, राजकीय घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.